राहुरी शहरातील बिल्डिंग मटेरियल व्यापारी सुनील शिवनारायण भट्टड याच्या विरोधामध्ये भारतीय स्टेट बँकेचे शाखाधिकारी रविकिरण देशमुख यांनी बँकेची फसवणूक केल्याचा गुन्हा राहुरी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलाय. या घटनेमुळे शहरातील व्यापारी वर्गामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. राहुरी शहरामधील स्टेट बँकेच्या राहुरी शाखेचे शाखाधिकारी रविकिरण देशमुख यांनी राहुरी पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की राहुरी शहरातील जुने बसस्थानक परिसरामध्ये बिल्डिंग मटेरियलचे दुकान असलेला व्यापारी सुनील शिवनारायण भट्टड यांना बँकेकडनं 21 जुलै 2014 रोजी त्यांच्याकडील सोन्याचे दागिने तारण ठेवून 3 लाख रुपये कर्ज घेतलं होतं. त्यानंतर पुन्हा 27 मार्च 2015 रोजी 5,14,000 रुपयांचं कर्ज त्यांना घेतलं होतं. तसेच 6 मे 2015 रोजी 3 लाख रुपये असे 3 वेगवेगळे स्वतंत्र कर्ज त्यांना घेतलं होतं. त्यापैकी 2 सोने तारण कर्ज खात्यावर पूर्ण पैसे भरून बंद केलं आणि तारण सोने बँकेकडनं सोडवून नेलं. परंतु तिसरे सोने तारण खाते सुरू असताना 2 जुलै 2017 रोजी जुन्या बंद झालेल्या सोने तारण खात्याची पावती दाखवून जुने सोनं घेऊन गेलाय. अशा प्रकारे बँकेची त्यानं फसवणूक केली आहे, अशी फिर्याद देशमुख यांनी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे. या संदर्भात राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Savita Sadavarte या करतायत. या घटनेचा तपास करून आणि शहानिशा करत सुनील भट्टड याला कधीही अटक होऊ शकते. तसेच बँकेची पण यामध्ये चूक असल्याची माहिती पोलीस निरीक्षक वाघ यांनी दिली आहे.
शाखेतील मॅनेजर श्री रवी किरण यशवंत देशमुख यांनी त्यांच्या बँकेमध्ये लोनचे 3 खाते काढलेले. सुनील भट्टड यांचे गोल्ड ठेवून 3 प्रकारचे कर्ज काढलेले 3 खाते त्याचे आहेत. त्या संदर्भाने त्यांनी त्यांना 2 खात्यांचे पैसे भरलेत आणि गोल्ड परत घेतलं, परंतु तिसऱ्या खात्याचे गोल्डचे पैसे भरलेले नसताना ज्या 2 पावत्या भेटल्या त्याच्यामध्ये एक ज्याचे पैसे भरले त्या खात्यातील गोल्ड परत घेतलं आणि ज्याचे पैसे भरले नाहीत ती पावती देऊन त्या खात्याचे गोल्ड घेऊन टाकलं. आणि त्यानंतर काही दिवसानंतर ज्या भरलेल्या खात्याचे पावती दाखवून परत तिसऱ्या खात्यातले पण गोल्ड घेऊन टाकलं. त्याबाबत बँकच्या प्रशासनाने त्यांना तसं हे पण दिलं, परंतु त्यांनी ती गोष्ट मान्य करून 1 लाख रुपयाचा त्यांना चेक पण दिला. तो चेक पण बाउन्स झालेला आहे, त्याच्यात पण त्यांना पैसे मिळालेले नाही आहे आणि उरलेले 2 लाख आणि त्याच्यावरचं व्याज संदर्भाने त्यांच्याकडं पैसे त्याच्याकडं बाकी राहिले. त्याला वेळोवेळी सांगूनही त्यांनी त्यांना काही एक उत्तर दिलेलं नाही आहे आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला नाही आहे. त्यांना ही जाणीव होती की आपण बँकेचे पैसे न भरता त्यांचं गोल्ड लोन परत न करता गोल्ड बँकेतून घेऊन गेले. अशा प्रकारे त्यांनी बँकेची फसवणूक केलेली आहे. म्हणून संबंधित बँक प्रशासनाने सुनील भट्टड याच्या विरुद्ध राहुरी पोलीस स्टेशनला 269/17 अन्वये गुन्हा नोंद करून भादवी 420, 418 आणि 424 प्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे. WPSI Sadavarte madam हे सदर गुन्ह्याचा तपास करीत आहेत.
आरोपीला अटक केली सर.
आरोपी अटक होणे अजून बाकी आहे. पुरावा निष्पन्न झाल्यानंतर आरोपी अटक करण्यात येईल.
यापूर्वी मे महिन्यामध्ये भट्टड याच्यावरती याच बँकेनं 138चा गुन्हा दाखल केल्याची माहिती शाखाधिकारी यांनी दिली आहे. मात्र या गुन्ह्याबाबत व्यापारी वर्गामध्ये आता चर्चेला मोठं उधाण आलंय. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.